कर्जत विधानसभा मतदारसंघात निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळत असून दहिवली ग्रामपंचायतमध्ये महायुतीचे कार्यकर्त्यांनी महेंद्र थोरवे यांचा प्रचार निमित्ताने रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये दहिवली ग्रामपंचायतमधील तसेच उमरोली जिल्हा परिषद वार्डमधील कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी झाले होते. भाजपचे तालुका अध्यक्ष राजेश भगत, युवा सेना तालुका अध्यक्ष अमर मिसाल, दहिवली ग्रामपंचायत सरपंच मेघा मिसाल यांच्यासह असंख्य कार्यकर्ते दहिवली ग्रामपंचायत हद्दीतील गावागावात घरोघरी जाऊन थोरवे यांचा प्रचार करत होते.
अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? महेंद्र शेठ तुम आगे बढो. अरे कोण म्हणतो येणार नाही? आपली निशाणी, आपली निशाणी.